नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ओबीसी मोर्चा प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांच्या सूचनेनुसार भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष संदीप कुंभार हे सोलापूर शहर व जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यावेळी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, यतिराज होनमाने, सरबदेताई प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा सोलापूर शहराची बैठक दिनांक चौदा रोजी सकाळी शहर भाजपा कार्यालय येथे पार पडली. सोलापूर शहर ओबीसी मोर्चा कार्यकर्त्यांची दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक तसेच आयुष्मान भारत विश्वकर्मा योजना, शहर कार्यकारिणी मंडळ कार्यकारिणी पूर्ण करणे, सरल ॲप, नमो ॲप या विषयांवर सदर बैठक आयोजित करण्यात आली होती.
या ओबीसी समाजातले आणि अठरा जाती जे आहेत, अठरा कारागीर आहेत, त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. योजनेचं स्वरूप असं राहील की एक लाख रुपये तुम्हाला कर्ज स्वरूपात मिळतील आणि ते अठरा महिन्यात तुम्ही ते फेडायचे आहेत. त्याला वार्षिक व्याजदर पाच टक्के राहील आणि अठरा महिन्यात तुम्ही ते एक लाख रुपये फेडल्यानंतर तुम्हाला एक महिन्यात इमिडिएट पुढचा टप्पा म्हणून दोन लाख रुपये लगेच मिळणार. परंतु या योजनेचं असं स्वरूप आहे की त्याला जाती काठी नसून जातीचा दाखला दाखला लागणार नाही, कारागिराचं प्रमाणपत्र लागणार नाही. आपल्याला फक्त लागणार आहे ते आधार कार्ड, नॅशनल नॅशनलाइज बँकेचं पासबुक, तुमचे फोटो, परत तुम्हाला रेशन कार्ड आणि जर तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल तर चांगलीच गोष्ट आहे. जरी नसेल, ही योजना कारागिरांसाठी केलेली आहे. त्यात अठरा प्रकारचे कारागीर येतात. त्या अठरा प्रकार अठरा प्रकारच्या कारागिरांची माहिती मी तुम्हाला देतो.
यावेळी ओबीसी मोर्चा सोलापूर शहर पदाधिकारी व कार्यकर्ते आवर्जून उपस्थित होते. सर्वांना मोदीजींचे विचार, विविध योजना वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व सोलापूर शहर भाजपमय करण्यासाठी बैठकीतील सर्व पदाधिकाऱ्यांना नरेंद्र काळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की ओबीसी हा भाजपचा डी एन ए आहे, त्यामुळे सर्वजण मान अपमान सर्व विसरून काम करावे. सुरेश पाटील मार्गदर्शन करत असताना म्हणाले की कोणाला कसलीही अडचण असेल किंवा काम होत नसेल तर मला सांगा, मी सर्वांना घेऊन काम करून देईन. यावेळी संजय कणके, राजकुमार हंचाटे, ज्ञानेश्वर कारभारी, बिपिन पाटील, विजय कोळी, मनोज कलशेट्टी, राजू हिबारे, महेश अलकुंटे, राज बंडगर, विनोद मोठे, अभिषेक बायकट्टी, आकाश माने, प्रशांत चव्हाण, अमोल टाकलीकर, विजय महेंद्रकर, महेश बुगडे, श्याम काकी, श्रीनिवास जोगी, भीमाशंकर बिराजदार, विठ्ठल सरबदे, विश्वनाथ बदलापूर, अंबादास लोकुर्ती, दीपक पवार, राजशेखर कुंभार, नागेश श्रीकोंडा आदी मान्यवर उपस्थित होते.